संगमनेर तालुक्यातील निमोन गावामध्ये लोणी ते नांदूर शिंगोटे रोडवर कंटेनर आणि दुचाकीची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झालाय. या अपघातात दोन जणांचा जागीच मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झाला असल्याची प्राथमिक माहिती हाती आली आहे. कंटेनर नंबर जी जे पंधरा ए व्ही सहासष्ट छप्पन्न आणि पल्सर मोटारसायकल यांची समोरासमोर धडक होऊन हा अपघात झाला आहे. यामध्ये कुंडलिक पंढरीनाथ मेंगाळ वय तीस वर्ष आणि युवराज धोंडीबा मेंगाळ वय एकोणतीस वर्ष या दोघांचा जागीच मृत्यू झाला असून अकोले तालुक्यातील गर्दन येथील संदीप संतोष आगिवले याला गंभीररित्या मार लागलेला असून त्याच्यावर दोडी तालुका सिन्नर येथे उपचार सुरू असून त्याची परिस्थिती नाजूक असल्याची माहिती मिळते. पोलीस उपविभागीय अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांनी घटनास्थळी भेट दिली असून कंटेनर ताब्यात घेतला असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Sangamner, Ahmednagar.